Panvel शहरानजीक असणाऱ्या गाढेश्वर शिवमंदिरापासून जवळच असलेल्या प्रबळगड किल्ल्यावर अंदाजे 400 वर्षांपूर्वी सरदार चांदजी कदम नावाचे किल्लेदार होते. त्यांचा मृत्यू झाल्यानंतर त्यावेळच्या प्रथेप्रमाणे त्यांची पत्नी सती गेली. त्यानंतर त्यांच्या वारसांनी सतीचे स्मारक बनवले व त्यासमोर दिवा लावण्यासाठी एक दीपस्तंभ सुद्धा बनवला. बरीच वर्ष या दोन्ही पुरातन वास्तू गाढेश्वर येथील मंदिराच्या आवारात अर्धवट गाडले गेलेल्या अवस्थेत सापडल्या. हा एक ऐतिहासिक ठेवा असल्यामुळे व त्याचे जतन केले पाहिजे म्हणून सुधीर सदाशिव कांडपिळे यांनी त्या मंदिराच्या आवारातच त्या स्थानापन्न केल्या. पनवेल शहरातून महालक्ष्मी नगरकडे गेल्यानंतर त्याच रस्त्याने सरळ पुढे गाढेश्वर शिवमंदिराकडे जाता येते. मंदिराच्या पुढेही सुंदर निसर्गरम्य वातावरण पाहून मन मोहून जाते. पनवेलमधील वाढत्या शहरीकरणामुळे वर्दळ ही नेहमीचीच, पण त्यातून एक क्षण स्वतःसाठी निवांतपणे देता येईल असे हे ठिकाण. अवघ्या 15 मिनिटांमधील या प्रवासात संपूर्ण रस्त्याने फिरताना एक मिनिटभरही तुम्हाला कुठेच कंटाळा येणार नाही. पावसाळ्यात येथील वातावरण अजूनच रमणीय बनते. चहूबाजूंनी असणाऱ्या डोंगरकड्यांमुळे सह्याद्रीच्या कुशीत शिरल्याचा आभासही वेगळीच अनुभूती देतो.
पनवेलमध्ये असणाऱ्या गाढेश्वर या ठिकाणी आपण आलोय. एक 10 ते 15 किलोमीटरचा रस्ता आहे आणि सुंदर असं दृश्य तुम्हाला पाहायला मिळेल. पाठीमागं पाहताय तुम्ही, कोकणचाच भाग आहे, त्यामुळे सुंदर दृश्य आहे या ठिकाणी. आणि एक दिवसाची ट्रिप अरेंज करू शकता तुम्ही. या ठिकाणी खूप सारे रेस्टॉरंट देखील आहेत.